हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काळी झालेली तसेच तेलाने चिकट झालेली ॲल्युमिनियमची कढई अगदी सोप्या पद्धतीने तसेच कमी मेहनतीमध्ये कशी स्वच्छ करायची ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ॲल्युमिनियमची कढई सर्वांकडेच असते आणि काही काळानंतर वापरून वापरून ती अशा प्रकारे काळी होते किंवा मग त्यावर तेलाचे असे चिकट डाग पडतात. पण हे डाग नंतर घासून काढणे खूप मेहनतीचे काम आहे. पण हे डाग आपण आज अगदी सोप्या पद्धतीने काढणार आहोत. त्यासाठी आपल्याला आज सर्वात आधी गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसवर ही कढई व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मागच्या बाजूनी आणि पुढच्या बाजूनी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायची आहे. पकडच्या साहाय्याने आपल्याला कढईचा जो भाग जास्त काळा झालेला आहे तो गॅसवर पकडून गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कढई दोन्ही साईडने जो भाग काळा झालेला आहे तो चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला कढई खाली घ्यायची आहे आणि एखाद्या उलथन्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जो भाग जास्त काळा झालेला आहे तो अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचा आहे. फक्त इथे आपल्याला एक लक्षात घ्यायचे आहे, हे काम आपल्याला कढई गरम असतानाच करायचं आहे, कारण कढई गरम असताना हा काळा झालेला भाग सहज निघून जातो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी मागच्या साईडने जास्त जो भाग काळा झालेला होता तो उलथन्याच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे. आता याचप्रमाणे आपण कढईचा पुढचा भागसुद्धा काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी कढईचा दोन्ही साईडचा भाग उलथन्याच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे. यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. अशा पद्धतीने तुम्ही कितीही चिकट झालेली आणि काळी झालेली कढई अगदी सोप्या पद्धतीने स्वच्छ करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी एक टोपले घेतलेले आहे आणि या टोपल्यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. तुम्ही बकेटसुद्धा घेऊ शकता. फक्त आपल्याला कढई पाण्यामध्ये पूर्ण बुडाली पाहिजे एवढे पाणी त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. नंतर मी येथे एक्सपर्ट साबण घेतलेली आहे. साबणसुद्धा तुम्ही भांड्याची कोणती पण वापरू शकता. त्या साबणचा आपल्याला एक छोटासा तुकडा घेऊन तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पाण्यामध्ये किसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा साबणचा तुकडा या पाण्यावर किसून घ्यायचा आहे व साबण पूर्ण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला या तयार केलेल्या पाण्यामध्ये कढई बुडवून ठेवायची आहे. पण तुम्ही बघू शकता इथे कढई पाण्यामध्ये बुडत नाही, त्यामुळे मी येथे आणखी या भांड्यामध्ये कढई बुडेल इतपत पाणी घालणार आहे. म्हणजेच आपल्याला पूर्ण कढई पाण्यामध्ये बुडाली पाहिजे इतके पाणी आपल्याला ह्या टोपल्यामध्ये ठेवायचे आहे आणि पाच ते सहा तास आपल्याला ही कढई अशीच ह्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहे.
तुम्ही बघू शकता येथे आपल्याला कढई पाण्यामध्ये ठेवून सहा तास झालेले आहे. आता आपण ही कढई या पाण्याच्या बाहेर काढून घेऊया आणि हे पाय पाणी साईडला ठेवून देऊन नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर कढई स्वच्छ करण्यासाठी येथे मी एक सँडपेपर घेतलेला आहे. ह्या सँडपेपरने कढई अगदी खूप कमी मेहनतीमध्ये स्वच्छ होते. या ठिकाणी तुम्ही ताराच्या सुद्धा घासणीचा वापर करू शकता, पण शक्यतो सँडपेपर असेल तर सँडपेपरच वापरा, कारण याने खूप कमी मेहनतीमध्ये ही कढई स्वच्छ होते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी सँडपेपरने ही कढई स्वच्छ करून घेत आहे. अगदी सहजच कढईवरचे डाग निघून जात आहेत. तुम्ही बघू शकता येथे अगदी कमी मेहनतीमध्ये आपली कढई आपल्याला स्वच्छ होताना दिसत आहे. तुम्ही पण ही पद्धत नक्की वापरून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवर पहिल्यांदा असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि चॅनलला भेट पण नक्की द्या. आता आपण ही घासून घेतलेली कढई स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपली कढई धुतल्यानंतर किती स्वच्छ आणि क्लीन झालेली आहे. त्यानंतर आपण कढईची मागची बाजूसुद्धा घासून घेऊयात.
यासाठी येथे मी ताराच्या घासणीचा उपयोग करणार आहे, पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ताराच्या घासणीने वेळ थोडा जास्त लागतो.
त्यामुळे तुमच्याकडे सँडपेपर जर उपलब्ध असेल तर नक्की तुम्ही सँडपेपरच यूज करा. तुम्ही बघू शकता येथे आपली कढई ताराच्या घासणीने पण स्वच्छ होते, पण वेळ थोडा जास्त लागतो. तुम्ही बघू शकता येथे आपली कढई छान स्वच्छ घासून तयार झालेली आहे. आता आपण ही कढई पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला बघितलेच असेल की आपली कढई किती काळी आणि चिकट झालेली होती आणि आता घासून घेतल्यानंतर किती छान छान स्वच्छ आणि क्लीन झालेली आहे. ही अगदी कमी मेहनत लागणारी पद्धत आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. फक्त शक्यतो सँडपेपरचाच वापर करा, कारण सँडपेपरने खूप लवकर चिवट डाग निघून जातात. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट पण नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारे काही रेसिपीचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे. तेही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील अशी आशा करते. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.